नमस्ते मित्रांनो, Wheels of india हे आपल्या मराठी चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण Brezza L X I C N G हिचं मॉडिफिकेशन झेड एक्स आयमध्ये कशा पद्धतीने करू शकतो हे आपण पाहणार आहोत. जर आपण फ्रंट <clears throat> grill पाहिलं तर हे पहा, इथे क्रोम फिनिश अशा पद्धतीचे ग्रिल आपण फिटमेंट करून घेऊ शकतो. त्याच्यानंतर ज्या फॉग लॅम्प्स आहेत त्या प्रोजेक्टर फॉग लॅम्प्स इथे आपण एल ई डीमध्ये लावलेले आहेत. त्याच्यानंतर व्हील आर्चेस दिलेले आहेत. हे बोल्ड व्हील आर्चेस आपल्याला गाडीचं जो लुक आहे, स्पोर्टी लुक, तो एनहान्स करण्यासाठी मदत करतात. त्याच्यानंतर सोळा inch original diamond cut alloy wheels आहेत. हे जे पॅकेज आहे आपण आता दाखवतोय, साधारण आपल्याला एक साठ ते सत्तर हजार खर्च करून आपण झेड एक्स I variant बनवू शकतो. झेड एक्स आयमध्ये जर पाहिलं ब्रेझामध्ये तर हे बघा, हे असे ब्लॅक कलर ॲलॉय व्हील्स येतात आणि आपण जे एल एक्स आयला लावलेले आहेत हे अशा पद्धतीने डायमंड कट ॲलॉय व्हील्स आहेत. त्याच्यानंतर साईड मोल्डिंग आहे, क्रोम इन्सर्टेड साईड मोल्डिंग. आणि याच्यामध्ये जर पाहिलं तर आपण याला डुएल झेड एक्स आयमध्ये ज्या पद्धतीचे dual colour dual tone exterior आहे त्या पद्धतीने सिल्वरला इथे वरती जे आहे ते रूफला पण ब्लॅक कलरचं पेंट केलेलं आहे. ओरिजिनल कंपनी पेंट आहे, त्यामुळे लाँग लाईफ त्याची आपल्याला वॉरंटी मिळणार आहे. त्याच्यानंतर इंटेरियरमध्ये जर पाहिलं तर नऊ इंच टचस्क्रीन आपण लावून घेतलेलं आहे. टचस्क्रीन दाखवतो चालू करून तुम्हाला. हा नऊ इंच टचस्क्रीन आहे. याच्यामध्ये Apple CarPlay, auto Android Android असणारे वायरलेस कनेक्टिव्हिटी आहे. चार स्पीकर्स लावलेले आहेत. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला इथे समोर जर पाहिलं हे पहा, अशा पद्धतीचं आपल्याला डॅश कॅम मिळणार आहे याच्यामध्ये. त्याच्यानंतर आपल्याला डोअर सील गार्ड थ्री डीमध्ये मॅट्स आहेत पायाखाली. त्याच्यानंतर हा स्लायडिंग आर्मरेस्ट आपण लावून घेतलेला आहे याच्यामध्ये. हे जे पॅकेज मी दाखवतोय हे साठ सत्तर हजारामध्ये आपल्याला V L X I to V X sorry Z X I transform modification करता येणार आहे. त्याच्यानंतर ही डोर बेल्ट लाईन आहे.
डोर एज गार्ड. रिअरला जर पाहिलं तर ब्लॅक फिनिश जे ब्रेझा सिग्नेचर आहे त्याच्याखाली आपल्याला हे black colour tail tail lamp garnish आपण करून घेतलेलं आहे या पॅकमध्ये. त्याच्यानंतर रिअर कॅमेरा, फ्रंट रिअर आपल्याला हे एक्सटेंडेड जे गाडीचं लुक एनहान्स करण्यासाठी मदत करतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं जर आपण पाहिलं तर हे पहा, अशा पद्धतीचे हेडरेस्ट आपण जे ओरिजिनल कंपनीचे येतात ना तेच हेडरेस्ट आपण एल एक्स I वेरियंटला फिटमेंट करून घेतलेलं आहे. आणि नवीन एल एक्स आयला तर आर्मरेस्ट येतो. हेडरेस्ट जर आपण लावून घेतले तर गाडीला पूर्ण आपल्याला झेड एक्स आयचा याच्यामध्ये लुक मिळून जातो आणि कमी खर्चामध्ये आपण Z X I model L X आयला करू शकतो, जेणेकरून वरच्या मॉडेलला आप आपण अपडेट करणं आणि त्याचं खर्च टाळणे पे टाळणं गरजेचं. आता रिअर रिव्हर्स टाकून दाखवतो हे हे त्याच्यानंतर रिव्हर्स गाईडलाईन्स असतील आपल्याला. मिरर रिअर कॅमेराचं जर व्ह्यू पाहिलं तर खूपच क्लिअर व्ह्यू आपल्याला याच्यामध्ये मिळणार आहे. साठ ते सत्तर हजारामध्ये अशा पद्धतीने आपण आपली गाडी L X I to Z X I modification करून घेऊ शकतो. आणि वरच्या वेरियंटला अपडेट करण्याची आपल्याला त्याच्यामध्ये शक्यतो काही आवश्यकता पडत नाही. आता ह्या पॅकेजमध्ये मी जे सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये कलरचं जे आहे ते इन्क्लूड केलेलं नाही आहे. ॲलॉय व्हील्स असतील, टचस्क्रीन असेल, कॅमेरा असेल, त्याच्यानंतर हे जे स्पोर्ट्स किट आहे, आर्मरेस्ट आहे, त्याच्यानंतर हे रिअर हेडरेस्ट असेल आणि हे ॲडजस्टेबल हेडरेस्ट करून घेतलेलं आहे, फिक्स हेडरेस्ट नाही. एकदा झेड एक्स आयचं पण तुम्हाला हेडरेस्ट दाखवतो. हे झेड एक्स आयलाही दोनच हेडरेस्ट येतात जे आपण एल एक्स आयला मॉडिफिकेशन करून घेतलेलं आहे. फक्त काही ठराविक गोष्टी आहेत जे आपण एल एक्स आयमध्ये जसं रूफ रेल्स वगैरे आहेत या गोष्टी आपल्याला नंतर करता येत नाही, बट जे आपल्याला रिक्वायरमेंट आहे, ज्या गरजेच्या गोष्टी आहेत त्या सगळ्या आपण अपडेट करून एल एक्स आयला झेड एक्स I variant बनवू शकतो. तर ही होती पूर्ण माहिती जे आपण L X I to Z X I कशा पद्धतीने मॉडेल मॉडिफिकेशन करून घेऊ शकतो. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.